उजव्या कडव्यांवर डावे कडवे भारी. कधी काळी लोकहितासाठी कायदे बनविले जात होते. राज्यघटनेत सुद्धा सुधारणा केली जात होती. आता मात्र राजाचं असुरक्षित असल्याने आपले आसन हलता कामा नये म्हणून सर्व खटपटी लटपटी करताना दिसत आहे. जनसुरक्षा कायद्याचा शुभारंभ हेच दर्शवतो आहे. शक्ती कायद्याची उपासमार करून जनसुरक्षा कायदा बोडक्यावर बसविला आहे. महाराष्ट्रात तरी सर्व लहान थोर महिला मुली असुरक्षित असल्याचे नमुने गेल्या 1-1.5 वर्षात समोर आले आहेत. अशा वेळी शक्ती कायद्याला बळ देऊन गुंडापुंडांना खडी फोडायला पाठविता आले असते, पण तेच गुंड आज सरकारी कवच कुंडलात बिर्याणी झोडत आहेत. असेच रक्तरंजित प्रकार मुंबईत पूर्वी घडत होते. ठाकरेंनी शिवसेना जन्माला घालून त्यांना कायम कुबड्यांवर आणले. डाव्यांची शिरजोरी हद्दपार झाली. आता आम्हीच सनातनी म्हणून जो नंगानाच चालू आहे, घाबरतात एवढे की झुरळ समोर दिसले तरी काखावर करतात. गव्हाबरोबर किडेही रगडले जातात, पण कीड काही केल्या संपत नाही. जनसुरक्षा कायदा किडीलाच समर्थन देत आहे. आव्हाड पडळकर प्रकरण व अक्कलकोटच्या पवित्र स्थळावर संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला किडीचे हातच बळकट करत असल्याचे दर्शवते. तेव्हा आता सरकार आपले मायबाप वगैरेच्या भ्रमात कोणी राहू नये. मी आणि माझा बबड्या असाच सरकारी खाक्या झाला आहे. बीडचे संतोष देशमुख, पुण्याची वैष्णवी हगवणे व विधानभवनातील प्रकरणासह अक्कलकोटचे प्रकरण अक्कल गुंग व गुम झाल्याचे दर्शविते. वैचारिक व्यभिचार बलवान झाला की अधपतन निश्चित होते. राजकारण्यांनी आता तरी लोकांना गृहीत धरू नये. आता हातपाय हलवून आपलेच हात आपल्याला बळकट करावे लागेल. कायद्यावर भरोसा ठेवायला आता कोणीही तयार नाही. डावे सरळ झाले, आता उजवे सटकले आहेत, भरकटले आहेत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.